नमस्कार, मी पूनम. माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. इथे आपण बाहीला दोन्ही साईडने खुणा करून घेणार आहोत. खुणा करून घेतल्यानंतर आपल्याला खुणा केलेली बाजू बाहेरच्या साईडला घ्यायची आहे आणि अर्धा इंच शिलाई अर्धा इंचावरती पलटी करून आपल्याला टिप मारायची आहे. कटोरी ब्लाऊजचं शिवणकाम मी तुम्हाला इथे दाखवलेलं आहे. खालच्या साईडला खून केलेली बाजू खालच्या साईडला घालायची आहे बाहीची आणि ह्याही बाहीला संगच दोन्ही आपण बाह्यांना टिपा मारून घ्यायच्या आहेत. याही बाहीला आपण अर्धा इंच शिलाई मार्जिन धरून पलटी करून टिप मारून घ्यायची आहे. आता आपण इथे 1 इंचावरती दुमडून घेणार आहे. इथे मी कट लावून घेतला होता, त्यामुळे मला मोजायची गरज लागली नाही. तुम्ही कट लावून घ्यायचा आहे म्हणजे मोजायची गरज लागत नाही. इथे आता आपण दोन्ही बाह्या संगच रेडी करणार आहोत. दोन्ही बाह्या संगच अशा टिप मारून घेतल्यानंतर त्या दोन्ही एका साईडच्या होत नाहीत. 32 साईजची जे तुम्हाला मी पेपर कटिंग दाखवली होती त्यानुसार हा ब्लाऊज आपण शिवणार आहे. हे कडचं कट करून घ्यायचं आहे आपल्याला. दोन्ही बाह्यांचं कडचं कट करून घेतलेलं आहे मी इथं. हे बघा, आपल्या दोन्ही बाह्या व्यवस्थित रेडी झालेल्या आहेत. दोन्ही बाजूच्या दोन बाह्या इथे तयार केलेल्या आहेत मी. दोन्ही बाह्यांना मी नॉचेस लावून घेते म्हणजे त्याचा मध्य निघून जातो. आता हे बाह्या मी साईडला ठेवून देत आहे. कमरेच्या साईडला जी आपल्याला पट्टी लावायची असते ती पट्टी मी इथं आता जोड देऊन घेत आहे. 1.5-1.5 इंचाची मी ह्या पट्ट्या घेतलेल्या आहेत. कमरेच्या साईडला पाठीमागच्या लावायला या पट्ट्या मी तयार केलेल्या आहेत.
इथे आपण कात्रीने कट करून घेतलेला आहे, त्यानुसार मी इथं अर्धा अर्धा इंच शिलाई मार्जिन धरलेला आहे आणि टक्स आता आपल्याला इथं टक्स शिवून घ्यायचा आहे. टक्सला डबल टिप द्यायची आहे आणि लॉकही करून घ्यायचं आहे. दोन्ही साईडचा टक्स मी इथं टाकून घेत आहे. याही साईडला आपल्याला डबल टिप मारायची आहे. हे बघा, मी इथं दोन्ही साईडला डबल टिप मारून घेतलेले आहे आणि वरच्या बाजूला लॉक करून घ्यायचं आहे. लॉक करायचं राहिलं होतं माझ्या, ते मी लॉक करून घेतलं आहे. आता इथं आपण कमरपट्टी जोडायला सुरुवात करूया. अर्धा इंचाचं मार्जिन धरत आपण कमरपट्टी जोडायची आहे. अर्धा ते पाव इंचाचं मार्जिन धरायचं आहे आणि कमरपट्टी जोडून घ्यायची आहे. आपले जे टक्सचं शिवलेलं आहे ते मी बरोबर कमरेच्या ह्या साईडला टाकलेलं आहे. तुम्हीही तसंच करायचं आहे, गळ्याच्या साईडला घ्यायचं नाही, कमरेच्या साईडला ते घ्यायचं आहे. आता इथं पलटी मारून मी पट्टीला टिप देऊन घेत आहे. इथे मी दाबटीप देऊन घेतलेली नाही, मी नंतर दाबटीप देणार आहे. हे झाल्यानंतर दोरे कट करून घ्यायचे आहेत आपल्याला लगेच. हे बघा, मी आता असे कडेवरनं दाबटीप द्यायला सुरुवात केलेली आहे. पट्टीची बाजू आपल्याला एकदम आतमध्ये घालून घ्यायची आहे आणि वरच्या बाजूला फक्त व ब्लाऊजचं कापड ठेवायचं आहे. पट्टी आपल्याला आतमध्ये सारायची आहे आणि दाबटीप देऊन घ्यायची आहे.
वरच्याही साईडला मी आता टिप मारून घेत आहे. व्यवस्थित टिप मारून घ्यायची आहे. हे बघा, मी व्यवस्थित आपल्या टक्सचं कापड शिल्लक आहे ते पलटी हाणलेलं आहे. तुम्हीही तसंच करायचं आहे. गळ्याच्या साईडला पलटी हाणायची नाही त्याची. हे बघा, दाब टिप मी नंतर दिल्यामुळे ब्लाऊज कमरेच्या साईडला चांगला दिसत आहे. आता आपण इथं कटोरी पुढचा भाग रेडी करून घेऊया. दोन्ही भाग मी एकामेकासमोर ठेवून घेतलेले आहेत. असं केल्याने काय होतं तर दोन्ही कटोऱ्या एका साईडच्याच तयार होत नाहीत, नाहीतर आपल्या दोन्ही कटोऱ्या एका साईडच्याच तयार होतील, ह्याचं लक्ष द्यायचं आहे. मी टक्सची उंची 2.5 इंच घेतलेली आहे आणि टक्सची रुंदी ही 1.5 इंच घेतलेली आहे. लॉक करून घ्यायचं आहे खालच्या साईडलाही आणि वरच्या साईडलाही. हे बघा, व्यवस्थित कटोरी आपली तयार झालेली आहे. त्यानंतर हे कटोरीचं जे कापड आपलं शिल्लक आहे तर टक्समधलं ते त्याला दुमडून आपण टिप मारून घेणार आहे. दोन्ही व्यवस्थित धरून आपल्याला टिप मारायचे आहे. कटोरीचा साईडचा भाग आणि कटोरी व्यवस्थित जॉईन करून धरायची आहे आणि अर्धा अर्धा इंचाचं मार्जिन धरून आपण इथं टिप मारणार आहे. माझा व्हिडिओ आवडला तर मला नक्कीच सबस्क्राईब करा. व्यवस्थित जोडून घ्यायचं आहे. नवीन शिकणाऱ्यांनी असंच दमादमाने जोडायचं आहे, फिरवत फिरवत. इथे आपण डबल टिप मारून घेणार आहे. दोन्ही साईडला आपल्याला लॉक करून घ्यायचं आहे.
आता इथे मी दोन्ही पार्ट तयार करून घेतले आहे. पहिला पार्ट जसा तयार केला तसंच मी दुसरा पार्ट तयार केलेला आहे आणि आता इथे मी योगपट्टी जोडत आहे. योगपट्टीला कटोरीच्या बाजूला थोडंसं पाव इंच जास्त सोडायचं आहे आणि अर्धा इंच शिलाई मार्जिन धरून टिप मारायची आहे. कटोरीचा टक्सची आपल्याला पलटी हाणायची आहे, पलटी मारून घ्यायचं आहे. कटोरीची शिलाई मार्जिनही आपल्याला पलटी मारून घ्यायची आहे या साईडला. आता आपण खालची साईड जोडून घेऊया. इथे योगपट्टी आपल्याला दोन लागतात. योग खालच्या साईडला मी आता अर्धा इंच शिलाई मार्जिन धरलेला आहे. इथे मी दाबटीप देऊन घेतलेली आहे. आता कटोरीचा वरचा भाग असा गोल आपल्याला रोल करून घ्यायचा आहे आणि दोन्ही योगपट्ट्यांच्या मध्ये आपल्याला तो घालायचा आहे. व्यवस्थित घ्यायचा आहे, तिथं शिलाई मार्जिन मध्ये ते गुंतून द्यायचं नाही आपल्याला कटोरीचं कापड. आणि आता आपण हे ताणून घ्यायचं आहे आणि अर्धा इंच शिलाई मार्जिन धरून पहिल्या टिपेवरतीच आपल्याला ह्याची टीप घ्यायची आहे. खालची जी योगपट्टीची टीप आहे त्याच योगपट्टीच्या टिपेवरती धरून मी ही टीप मारलेली आहे. आता हे आपण एका साईडने काढून घेऊया, कटोरीच्या साईडने काढून घ्यायचं आहे. इथे मी आता दाबटीप देणार आहे. खालची योगपट्टी आपल्याला खाली सारत वरची योगपट्टीवरून टीप मारायची आहे. खालची योगपट्टी आपल्याला दिसून द्यायची नाही, वरच्या योगपट्टीवरून आपल्याला टीप मारायची आहे. हे बघा, हे असं केल्याने व्यवस्थित दिसतं आणि फिनिशिंगही व्यवस्थित येतं, त्यामुळे मी खालच्या साईडने परत टीप मारून घेतलेली आहे. याही कटोरीला आपण तसंच करून घ्यायचं आहे. इथे थोडं मला जास्त वाटत आहे त्यामुळे ते मी कट करून घेत आहे, एकसारखं करून घेत आहे. तुमचंही असं जास्त आलं तर तुम्हीही कट करून घ्यायचं आहे.
दोन्ही साईडचे पार्ट आता आपले इथे तयार झालेले आहेत. आता आपण हुकलूक पट्टी बसवून घेऊया. हुकाच्या पट्टीच्या साईडला घ्यायचा आहे, 2 इंचाचं घ्यायचं आहे. खालच्या साईडला लॉक करून घ्यायचं आहे. पलीकडच्या साईडनेही आपल्याला असं दुमडून टिप मारून घ्यायची आहे. हे बघा, मी इथंही फिनिशिंगची टिप टाकणार आहे. खालची साईड आतमध्ये सारत मी इथं फिनिशिंगची टिप टाकली आहे. त्यामुळे काय होतं तर आपला ब्लाऊज फिनिशिंगला छान दिसतो. दोरे मी कट करून घेतलेले आहेत सर्व. तुम्हीही दोरे कट करत चला. इथे लॉक करून घ्यायचं आहे आणि मग आपल्याला वर टिप मारत न्यायची आहे. ही आपली हुकपट्टी तयार झालेली आहे. याही साईडला एकसारखं करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला आता आईची पट्टी तयार करायची आहे. इथे मी आईची पट्टी ही 2.5 इंचाची घेतलेली आहे. अर्धा इंच शिलाई मार्जिन धरत मी टिप मारलेली आहे. खालच्या साईडला बघा, मी असं व्यवस्थित दुमडून घेतलेलं आहे, टिप देऊन घेतलेली आहे. या साईडला टिप मारून घेत आहे मी. आता इथे बरोबर आपल्याला त्या टिपावरती ही आईची पट्टी मांडायची आहे आणि टिप मारायची आहे. आपल्याला इथे 5ची टिप मारून घ्यायची आहे. मोठ्या टाक्याची टिप मारायची आहे आपल्याला इथे.
जास्तीचं कापड मी कट करून घेतलेलं आहे. इथं आपले दोन्ही पार्ट रेडी झालेले आहेत. दोरे मी कट करून घेत आहे आणि आता मागील पार्टवर पुढचे पार्ट ठेवून आपण ते जॉईन करून घेणार आहोत. गळ्याच्या साईडला आपल्याला एकसारखं करून घ्यायचं आहे. बाहीच्या साईडला एकसारखं नसलं तरी चालेल, पण गळ्याच्या साईडला आपल्याला एकसारखं करून घ्यायचं आहे आणि टिप मारून घ्यायची आहे अर्धा इंच मार्जिन घेऊन. दुसराही पार्ट आपल्याला असंच ठेवून घ्यायचा आहे. गळ्याच्या साईडला व्यवस्थित करून घ्यायचं आहे. दोन्ही पार्ट असेच जोडून घ्यायचे आहेत, म्हणजे शिलाई मार्जिनमध्ये फरक येत नाही, दोन्ही शिलाई मार्जिन बरोबर येतं. इथे मी डबल टिप देऊन घेत आहे. आता इथे आपण बाह्या जोडायला सुरुवात करू. बाहीची खोल बाजू आपल्याला कटोरीच्या साईडला घ्यायची आहे आणि फुगीर बाजू ही आपल्याला मागच्या साईडला घ्यायची आहे आणि बाही आपल्याला मध्यापासून जोडायला सुरुवात करायची आहे. शोल्डरपासून जोडायला बाही आपण सुरुवात करणार आहे. शोल्डरच्या टिपेपासून आपल्याला बाही जोडायची आहे. व्यवस्थित अर्धा इंच शिलाई मार्जिन धरत आपण बाही जोडून घ्यायची आहे. इथे मी पलटी मारून घेतलेली आहे आणि दुसरी साईड आता मी इथं शोल्डरपासून जोडायला सुरुवात करत आहे. बाह्या अशाच जोडून घ्यायच्या आहेत, एका साईडने सुरुवात करायची नाही, मधून जोडायला बाही सुरुवात करायची असते. एका साईडने सुरुवात केली तर बाही कमी जास्त आपल्याला होऊ शकते आणि बाही तिरकी बसते, त्यामुळं आपण मधूनच जोडायला सुरुवात करायची आहे. अर्धा इंच शिलाई मार्जिन धरत आपल्याला इथे बाही जोडायची आहे. इथं माझी बाही जोडून झालेली आहे. आता इथे मी याला डबल टिप देऊन घेणार आहे. आपल्याला सर्व पार्ट जोडताना डबल टिप देऊन घ्यायची आहे. इथे मी बाहीला डबल टिप देऊन घेत आहे.
दुसऱ्या बाजूची बाही आपल्याला अशीच जोडून घ्यायची आहे. इथे आता मी क्रॉस पट्ट्या एकमेकांना जोडून घेत आहे. आपल्याला गोट घालायला तिरक्या कापडातल्या क्रॉस पट्ट्या लागतात, त्या आता मी इथे जोडून घेतलेल्या आहेत. आता आपण गोट घालायला सुरुवात करूया. अर्धा इंच मार्जिन धरत मी इथं टिप मारून घेत आहे. जास्तीचं कापड कापून घेतलेलं आहे आणि इथं मी कापड दुमडून टिप मारत आहे. इथं आपल्याला शिलाई मार्जिन त्यात कापडात गुंतवत क्रॉसपट्टीमध्ये गुंतवत टिप मारून घ्यायची आहे. हे जास्तीचं कापड आपल्याला कट करून घ्यायचं आहे, व्यवस्थित कट करून घ्यायचं आहे. आता इथे मी गोट घालायला सुरुवात केलेली आहे. व्हिडिओ मोठा व्हायला नको म्हणून मी इथे तुम्हाला थोडं थोडंच दाखवलेलं आहे. इथे मी गोट घालून इथे माझा गोट घालून झालेला आहे. गोट बघा आपला किती छान आलेला आहे. आता आपण फिटिंगच्या टिपा मारायला सुरुवात करणार आहे. आपल्याला इथे सर्वात आधी सुईची टिप मारून घ्यायची आहे. ब्लाऊज सुईचा ठेवून टिप मारायची आहे. त्यानंतर जे एक्स्ट्राचं कापड आहे ते कट करून घेऊन आपल्याला पलटी मारून आतल्या बाजूने उलट्या बाजूने टिपा मारायला सुरुवात करायची आहे. व्यवस्थित टिपा मारायच्या आहे, कुठेही चुन्या यायला नको. लॉक करून घ्यायचं आहे. कमरेच्या साईडलाही लॉक करायचं आहे आणि बाहीच्या साईडलाही आपल्याला लॉक करून घ्यायचं आहे.
इथे मी बाही दंड टाकून घेतला आहे आणि इथं कमरेचं मापही टाकून घेतलेलं आहे. छातीचं मापही मी इथं टाकून घेत आहे. खडूने मार्किंग केलं आहे. आता त्यावरून आपल्याला टिप मारायची आहे. सेम असंच आपल्याला दुसऱ्या बाजूनेही टिपा मारून घ्यायच्या आहेत, फिटिंगच्या टिपा मारून घ्यायच्या आहेत. इथे आता मी हुक गुंतवायचं लुक तयार करून घेत आहे. मी इथं 2ची टिप ठेवलेली आहे हुक गुंतवायचं तयार करायसाठी. हे बघा, आपला ब्लाऊज पूर्ण शिवून झालेला आहे. ब्लाऊजची फिनिशिंग ही बघा किती छान आलेली आहे. व्यवस्थित ब्लाऊज आपला तयार झालेला आहे इथे.